नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या ड्रीम मेकर्स अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील पहिले राज्य हा टॉपिक कव्हर करणार आहोत. आणि हा जो टॉपिक आहे मित्रांनो, हा 2025मध्ये येणाऱ्या सर्व एक्झामसाठी महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. हे बघा, पहिला प्रश्न आहे, पहिलं राज्य उत्तराखंड. आता पहा, समान नागरिक संहिता लागू करणारे पहिले राज्य. हा चालू घडामोडीचा आता लेटेस्टचा प्रश्न आहे 2025चा. हा प्रश्न विचारण्याची 100% गॅरंटी आहे. तर चला आता बघा, दुसरं राज्य आहे नागालँड. पहा, आधार लिंक जन्म नोंदणी सुरू करणारे ईशान्येकडील पहिले राज्य. आसाम GST लागू करणारे पहिले राज्य. बघा, याच्यावर बऱ्याचसा प्रश्न परीक्षांमध्ये प्रश्न विचारलेला आहे. GST लागू करणारे पहिले राज्य कोणते असा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे. 4 नंबर बघा, महाराष्ट्र राज्य. एकात्मिक राज्यस्तरीय सायबर कमांड आणि कंट्रोल सेंटर सुरू करणारे पहिले राज्य आहे मध्य प्रदेश. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदीसाठी पैसे देणारे पहिले राज्य. 6 नंबरच्या बघा, सिक्कीम राज्य आहे. AI traffic management प्रणाली असणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. ऑनलाईन समन्स अँड वॉरंट सुरू करणारे पहिले राज्य आहे. 8 नंबरचे बघा, महाराष्ट्र राज्य. 500 अब्ज डॉलर अर्थव्यवस्थेचा टप्पा ओलांडणारे पहिले राज्य. Very very IMP. Police भरतीवाल्यांनी महाराष्ट्र राज्याकडे विशेष करून लक्ष द्या. आता बघा, तामिळनाडू कन्याकुमारी येथे समुद्रावरील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन झाले. बघा, तामिळनाडूमध्ये काचेच्या पूल आहे, त्याचे उद्घाटन करणारे पहिले राज्य कोणते? तामिळनाडू. परत महाराष्ट्र राज्याबद्दल बघा काय आहे? धोकाग्रस्त वन्यजीव अधिवास घोषित करणारे पहिले राज्य. 11 नंबर परत महाराष्ट्र राज्याबद्दल गुगल क्लासरूम सुरू करणारे पहिले राज्य आहे केरळ राज्य. 100% साक्षरता प्राप्त करणारे पहिले राज्य. 100 वेळेस विचारलेला गेलेला प्रश्न हा. 100% साक्षरता राज्य आहे, 100 वेळेस विचारलेला प्रश्न आहे वेगवेगळ्या परीक्षांमध्ये.
त्रिपुरा राज्य बघा, प्लास्टिक ओळखपत्र असलेले मतदार ओळखपत्र देणारे पहिले राज्य. आंध्र प्रदेश जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य. बघा, आंध्र प्रदेशबद्दल महत्त्वाची माहिती, जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य आहे. पुढचे राज्य परत महाराष्ट्र राज्य. गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे पहिले राज्य पश्चिम बंगाल. पुढचे राज्य बघा पश्चिम बंगाल आहे. मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य. बघा, प्रश्न असा विचारला जाईल तुम्हाला, मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य कोणते? अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी राहतील. उत्तराखंड लोकायुक्त संमत करणारे पहिले राज्य आहे. राजस्थान. पुढचे राज्य राजस्थान. जानकी दूध बँक चालविणारे पहिले राज्य. हिमाचल प्रदेश कार्बनमुक्त घोषित झालेले पहिले राज्य. हा पण प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षांमध्ये येऊन गेलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे 2025साठी. बघा, 2025साठी IMP GK या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. दिल्ली. बघा, दिल्ली राज्य काय? बाल न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य. व्हेरी व्हेरी IMP प्रश्न. हा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या आणि कोणत्या परीक्षेत एक मार्क नक्की देऊन जाणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अजूनपर्यंत तुम्हीसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करून टाका. असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. हे पहा, माझ्या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला एक मार्क देणार आहे. पश्चिम बंगाल महिला न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य. पुढचे राज्य बघा सिक्कीम राज्य. मिनरल वॉटर बाटल्यांवर बंदी घालणारे पहिले राज्य आहे सिक्कीम. कर्नाटक आरोग्य अदालत सुरू करणारे पहिले राज्य. बघा, आरोग्य विभागासाठी महत्त्वाचा प्रश्न राहिले, आरोग्य सेवकला विचारला जाऊ शकतं आरोग्य अदालत, तर कर्नाटक हे उत्तर आहे त्याचं. सिक्कीम धूम्रपानमुक्त घोषित झालेले पहिले राज्य आहे. त्यानंतर 25 नंबर बघा, पंजाब राज्य निकोटीनवर बंदी घालणारे पहिले राज्य. म्हणजे काय? तंबाखू. तंबाखूवर बंदी घालणारे पहिले राज्य कोणतं? पंजाब. 26 नंबर बघा, केरळ सौर ऊर्जेवरील पहिली बोट सुरू करणारे पहिले राज्य. कर्नाटक राज्य बघा काय दिलं कर्नाटक राज्याबद्दल. कृषी आधारित अर्थसंकल्प सादर करणारे पहिले राज्य. हे पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे सर्व, व्हेरी व्हेरी IMP.
याच्या बाहेर प्रश्न जाणार आहेत मित्रांनो तुमच्या. हरियाणा राज्य जन्मताच आधार नोंदणी करणारे पहिले राज्य आहे. राजस्थान बघा, पंचायत निवडणुकीसाठी शैक्षणिक पात्रता बंधनकारक करणारे पहिले राज्य आहे. पंजाब राज्य बघा, मृदा स्वास्थ्य कार्ड लागू करणारे पहिले राज्य. सर्व प्रश्न IMP आहेत, परीक्षा येण्याची दाट शक्यता आहे. मध्य प्रदेश सेवा हमी कायदा लागू करणारे पहिले राज्य आहे म्हणजे RTS. Delhi बघा, ई रेशन कार्ड वितरित करणारे पहिले राज्य. हे बघा, 2025मध्ये सर्व प्रश्नासाठी IMP आहेत सर्व राज्य. ई कॅबिनेटचा वापर करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश. गुजरात बघा, ऑनलाईन मतदान राबवणारे पहिले राज्य. ऑनलाईन मतदानसुद्धा करून टाकलं आहे त्यांनी. मेघालय जनधन योजनेची 100% अंमलबजावणी करणारे पहिले राज्य. तेलंगणा बघा काय दिलं तेलंगणाबद्दल, पदवीपर्यंत लैंगिक शिक्षण सक्तीचे करणारे पहिले राज्य. हे पण महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, लैंगिक शिक्षण दिलं गेलंच पाहिजे. दिल्ली भारतातील पहिली फूड बँक सुरू करणारे पहिले राज्य. व्हेरी व्हेरी IMP प्रश्न. परत राजस्थान होमिओपॅथिक विद्यापीठ सुरू करणारे पहिले राज्य. महाराष्ट्र बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेत महिलांसाठी 33% आरक्षण देणारे पहिले राज्य. परत महाराष्ट्र बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन लागू करणारे पहिले राज्य. महाराष्ट्राबद्दल बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आहेत, सर्वांनी पाठांतर करून ठेवा. महाराष्ट्र राज्य बघा, महिलांसाठी आरक्षण लागू करणारे पहिले राज्य. व्हेरी व्हेरी IMP या ठिकाणी आहे. दिल्ली बघा, केरोसिनमुक्त शहर घोषित झालेले पहिले राज्य. केरळ राज्याबद्दल बघा काय दिलं आहे त्यांनी, इंटरनेटच्या मूलभूत हक्क प्रदान करणारे पहिले राज्य. राजस्थान आरोग्य हक्क कायदा लागू करणारे पहिले राज्य. येणाऱ्या 2025मध्ये आरोग्य विभागासाठी महत्त्वाचा प्रश्न हा ठरणार आहे. उत्तराखंड बघा, पूर्व प्राथमिक स्तरावर नवीन शैक्षणिक धोरण लागू करणारे पहिले राज्य. कर्नाटक ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर धोरण आणणारे पहिले राज्य किंवा राबवणारे पहिले राज्य आहे. उत्तराखंड बघा, विद्यार्थी संघटनांच्या निवडणुकीत मुलींसाठी 50% जागा राखीव ठेवणारे पहिले राज्य.
अजून परत उत्तराखंडबद्दल काय दिलं त्यांनी? जगातील पहिल्या सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सादर करणारे पहिले राज्य राजस्थान. बघा, रस्ता सुरक्षा कृती योजना स्वीकारणारे पहिले राज्य राजस्थान. आता बघा, केरळबद्दल काय दिलं त्यांनी? जैवविविधता नोंद करणारे पहिले राज्य. 51 नंबर बघा, बिहार ट्रॅफिकचे ऑडिट करणारे पहिले राज्य आहे. आणि शेवटचे बघा 52 नंबर, इथेनॉलला प्रोत्साहन धोरण लागू करणारे पहिले राज्य. हे बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे कंटेंट आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि सर्व परीक्षेसाठी याच्यामधून एक मार्काचा तरी प्रश्न येईल. हे बघा, फक्त तुम्हाला 52 प्रश्न तयार करायचे आहेत आणि ते पाठांतर ठेवायचे आहेत नेहमी. बा, आपला व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणारा असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या यूट्यूब चॅनलवरती दिसतील. तर हे पहा, आपण लवकरात नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत संपूर्ण जानेवारी महिन्याची करंट अफेअर. तर सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा.